एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, एकच वादा, महाराष्ट्राचा दादा.
अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
हम तुम्हारे साथ हैं. जय असो, जय असो.
काल महायुतीतली अतिशय महत्त्वाचा घटक असणारा आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमचे आदरणीय राष्ट्रीय नेते सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी तब्बल 6 वेळा या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. खरं तर हा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे, कारण देशामध्ये माझ्या मते एकमेव उपमुख्यमंत्री असे असतील की त्यांनी तब्बल 6 वेळा उपमुख्यमंत्रीपदाची या ठिकाणी शपथ घेतली आहे. त्यामुळे निश्चितच आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या आणि विशेषतः अजितदादांवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आनंद झाला आहे. खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची विकासाची गंगा या ठिकाणी वाहील यात आज तीळमात्र शंका नाही.
अजितदादा पवार साहेब हे पुन्हा 5व्या वेळा उपमुख्यमंत्री झाले आहे, सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेला आहे आणि यांचा आम्हाला शिर्डीकरांना राष्ट्रवादी तालुक्याला खूप अभिमान आहे. आणि याचा जे झाले उपमुख्यमंत्री झालेले आहे याचा फायदा नुसता राष्ट्रवादीनं नाही पुऱ्या महाराष्ट्राला होणार आहे. आणि जास्त करून जे आमचे मित्रपक्ष आहे त्यांना दादाचा अनुभवाचा खूप फायदा होणार आहे, कारण की दादांचा अनुभव आता जे झालेले आहे नव्याने झालेले आहे सगळे आहे, तर दादाचा अनुभव त्यांना नक्कीच फायदा होईल.
आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवा आनंद आहे, कारण अजितदादा हे वादा देणारे म्हणजे दादा हे शब्दाचे पक्के आहेत हे सर्व महाराष्ट्राला ज्ञात आहे. दादांनी या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या विकासामध्ये काम केलेलं आहेच. आपण बघतो की महायुतीने मागच्या 2.5 वर्षामध्ये खूप चांगले कामं या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यामध्ये विकासाचे कामं एका बाजूला तर आहेतच, परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक कल्याणकारी योजना या ठिकाणी महायुती सरकारने आणल्या. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर लाडका युवा रोजगार योजना असेल, शेतकऱ्यांचे हिताचे जे प्रश्न असतील, त्यानंतर 1 रुपयामध्ये विमा असेल, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या हिताचे पण प्रश्न या ठिकाणी महायुती सरकारने घेतले. आणि ह्याच सरकारच्या योजनेच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या या जनतेने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महायुतीला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे.
पुन्हा एकदा सहाव्यांदा आपल्या सर्वांचे नेते, हे महाराष्ट्राचं आशास्थान आदरणीय अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहे. आपण सर्वांनी बघितलं, दादा शिर्डीला 2-2.5 महिन्यापूर्वी आले होते. संपूर्ण 45 दिवस दादांनी लाडक्या बहिणींचे मेळावे महाराष्ट्रभर घेतले. प्रचाराच्या काळात जवळपास 67 सभा अजितदादांनी महाराष्ट्रात घेतल्या. या झंझावती प्रचारामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणावर साथ सबंध महाराष्ट्रातील मतदारांनी दिली. अजितदादांच्या नेतृत्वाचा फायदा हा सबंध राज्याला या ठिकाणी होणार आहे.